नमस्कार, मी सौ नंदा जानकर, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असं उकडीचे मोदक कसे करायचे ते बघूया. गणपती बाप्पा, गौरी गणपतीचं लवकरच आगमन होणार आहे. तर गणपती बाप्पाच्या आवडीचा नैवेद्य म्हणजे मोदक. आपण मोदक बऱ्याच प्रकारचे तुम्ही बनवत असाल, तर आज आपण उकडीचे मोदक कसे करायचे ते बघूया. अगदी मऊसूद 2 ते 3 दिवस छान मस्त असे हे मऊसूद राहतात. तर त्यासाठी इथे मी आधी आपण सारणाचं आतलं जे सारण आहे त्याचं साहित्य बघून घेऊया. एक मोठी वाटी खोबरं आहे, ओलं खोबरं, जरासं तूप, अर्धी वाटी गूळ आणि थोडेसे काजू बदाम आहे. तुमच्याकडे असतील तर घ्या, नाही वापरले तरी चालतील. तर इथे मी एक वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. एक वाटी खोवलेला नारळ आहे आणि त्याला अर्धी वाटी गूळ घातला आहे. गूळ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता आपण सारण बनवायला आधी घ्यायचं आहे. तर कढईमध्ये एक मोठा चमचा भरून तूप घालायचं. तूप अगदी भरपूर घातलं तरी चालेल. सारणाला तूप भरपूर घालायचं, कारण पारीला जास्त घालायचं नसतं. आतमध्ये सारण असतं, त्याला सारणाला भरपूर तूप घालायचं. एक 1.5 ते 2 चमचे मी तूप घातले. आता आधी आपण हे जे सुकामेवा घेतला आहे, मी काजू आणि बदाम घेतले थोडे थोडेसे, तर ते बारीक कट करून घेतलेत. आता ते चिरून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये हा जो किसलेला नारळ आहे एक वाटी तो घालते. वजनाने म्हणाल तर एक 100-150 ग्राम नारळाचा चव आहे. तर तो छान असा परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये थोडासा परतून झाला की लगेच गूळ घालायचा. गूळ अर्धी वाटी गूळ घालते मी. एक वाटी नारळाचा चव, त्याला 1.5 वाटी गूळ घालते. आता गूळ थोडासा कमी जास्त करू शकता, पण अगदी जास्तही घालू नका, कारण मग गुळाचं पाणी जास्त होतं आणि मग आपल्याला पाणी लवकर आटत नाही आणि मग त्यामुळे घट्ट होण्याची सारण जे आहे ते कडक होण्याची शक्यता असते. तर असं हे छान परतून घ्यायचं, पाणी थोडंसं आटवून घ्यायचं. चरचरीत आवाज यायला लागला की गॅस बंद करायचा. अगदी जास्तही जास्त गरम करू नका किंवा जास्त वेळ कढईमध्ये ठेवू नका, कारण मग सारण थोडंसं घट्ट व्हायला लागतं, कडक होतं. हे बघा, बघू शकता तुम्ही, नरम आहे. तूप भरपूर घातलं आहे त्यामुळे खूप छान असा ओलसरपणा आलेला आहे. अगदी पाणीही ठेवू नका तुम्ही, गुळाचं पाणी मात्र सगळं पूर्ण आटवा. आणि हे सगळं करत असताना गॅस मात्र मोठा करू नका, अगदी मंद गॅसवर हे सगळं करा, म्हणजे तुमचं सारण पुढे जाणार नाही किंवा घट्ट होणार नाही. मऊसूद असं हे सारण तयार होतं. गुळाचे अगदी बारीक खडे असतील तर थोडेसे चमच्याने असे मोडून घ्या. बघू शकता, फक्त आता हे बाजूने तूप सुटायला लागलं. अशा पद्धतीने झालं की आपण समजायचं की आपलं सारण तयार झालं.
बघा, बघू शकता मस्त असं हे सारण आपलं तयार झालं. खूप छान खमंग असं हे सारण तयार होतं. आता हे सारण मात्र अगदी महिनाभरसुद्धा तुमचं टिकतं. फ्रीजमध्ये ठेवाल तर एक महिना असं हे असंच राहतं. फक्त तुम्हाला मोदक करायच्या वेळेला बाहेर काढून ठेवायचं. आधी आता गणपती येते तर आधीच हे सारण करून ठेवा, म्हणजे आयत्या वेळेला तुम्हाला पटकन करता येईल. आता वरची पारी काय कशी करायची, उकड कशी काढायची ते बघूया. उकड अगदी गॅस चालू ठेवून आपल्याला उकळून घ्यायचं नाही. तर मी इथे अर्धा कप पाणी घेतले आणि त्याच कपाने अर्धा कप दूध घेतले. दूध आणि पाणी अर्ध अर्धच घ्यायचं आहे. हे प्रमाण मात्र असंच ठेवा, पूर्णपणे दूध किंवा पूर्णपणे पाणी घेऊ नका. अर्ध दूध अर्ध पाणी घ्यायचं. याचं कारण उकड आपली जी असते, पीठ जे असतं आपलं ते मऊसूत होतं. आता याच्यामध्ये तूप घालायचं, तूप जास्त घालायचं नाही, अगदी एक चमचाभर तूप घालायचं आणि आता याला दूध पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. छान उकळून घ्यायचं आहे. अजिबात थंड किंवा थोडंसं कोमट झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला पीठ घालायचं नाही, तर दूध आणि पाणी जे आहे ते पूर्णपणे असे सळसळ उकळलं पाहिजे. एक छान इथे ट्रिक सांगते मी. खूप उकळून किंवा पीठ असं तुम्हाला उकडून घ्यायची गरज नाही, फक्त हे असं आहे बघा, बघू शकता तुम्ही. आता हे उकळी आली की काय करायचं, गॅस कमी करायचा आणि आता हे जे पीठ आहे ते आपण एक कप भरून मी तांदळाचं पीठ घेतले. हे साधं पीठ आहे, अगदी भाकरीला वापरतो तेच पीठ आहे. तर याच्यामध्ये आता ह्याचं जे दूध आणि पाणी उकळलं त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि आता गॅस बंद करायचा आहे आपल्याला. आता गॅस ठेवायचा नाही, गॅस बंद करायचा आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पीठ मिक्स करूसपर्यंतच आपण गॅस ठेवायचा. पीठ वरून ओतलं की लगेच गॅस बंद करायचा आणि हे सगळं पीठ जे आहे ते मिक्स करून घ्यायचं आपल्याला सगळीकडून. छान असं हे पाण्यामध्ये मिक्स झालं पाहिजे. एक वाटी तांदळासाठी एक वाटी दूध पाणी बरोबर होतं. आणि आता याला झाकून ठेवायचं एक 15 ते 20 मिनिट किंवा थोडंसं कोमट पीठ होऊसपर्यंत झाकून ठेवायचं. एक 10-12 मिनटं झालेत, बघू शकता तुम्ही. थोडंसं थंड झालेलं आहे, अजून गरम आहे, माझ्या हाताला एकदम चटका लागतोय. तर अशा पद्धतीनं थोडंसं आणखी थंड होऊ द्यायचं, पण हे पीठ जे आहे ते जास्त थंडही होऊ देऊ नका. बघू शकता बघा तुम्ही, अशा पद्धतीने हे बांधून आलं पीठ की आपल्याला मळायला घ्यायचं आहे. आता हे आपण परातीमध्ये काढून घ्यायचं आहे एखाद्या गोल वाटक्यामध्ये हे पीठ मळू नका. मी इथे छोटीशी टीप आहे बघा, हे जे पीठ आहे, जे उकडीचं पीठ आहे, तांदळाचं मोदकाचं जे पीठ आहे, हे परातीमध्येच आपल्याला बघा बघू शकता वाफ अजून निघते, तर परातीमध्ये छान ह्याला मळून घ्यायचं आहे. एखाद्या वाटक्यामध्ये वगैरे मळू नका तुम्ही, असं जास्त मळलं जात नाही. असं छान पसरट परात किंवा तुम्ही मोठं ताट घ्या आणि त्याच्यातच हे छान पीठ मळून घ्या. इथे मात्र आता तुमची कसोटी लागणार आहे पीठ मळायची. पीठ असं छान मऊसूत जेवढा वेळ देऊन मळाल तेवढे तुमचे मोदक सुबक येतील. हाताने पारी करून भरून करता येतात किंवा तुम्ही साच्यातून करणार असाल, मी दोन्ही पद्धती ते दाखवणार आहे पुढे. तर आता थोडं थोडं थंड पाणी घ्यायचं आहे, अगदी थंड पाणी, नॉर्मल पाणी आहे, अगदी एक एक चमचाभर घ्यायचं. आणि आता ही उकड छान आपल्याला मळून घ्यायची आहे. अजूनही माझ्या हाताला गरम लागतंय, तर अशा पद्धतीने छान मळून घ्यायचं आहे. हाताच्या मनगटाच्या साहाय्याने जास्त जोर देऊन छान घसघस असा हाताने मळून घ्यायचं हे पीठ. पीठ जेवढं मळाल तेवढं तुमचं मोदक मऊसूत होतात. अगदी थोडं थोडं लागेल तसं पाणी घ्यायचं आणि आता हे पीठ मळून घेते मी. पूर्णपणे पीठ मळण्यासाठी पाणी किती लागलं ते दाखवते मी. अर्धा कप पाणी घेतलं आहे आणि आता हे पीठ मळायला मी सुरुवात केली आहे. पीठ मळायला मात्र वेळ द्या. हे बघा बघू शकता तुम्ही, अगदी एक 5 ते 6 चमचेच मी पाणी घेतलं आणि छान असं आता हे मळून घ्यायचं आहे. एकजीव करूसपर्यंत होऊसपर्यंत हे मळून घ्यायचं. ह्या जो पिठाचा गोळा आहे त्या पिठाच्या गोळ्याला सुद्धा चिरा पडल्या नाही पाहिजेत, इतपत आपल्याला मळून घ्यायचं आहे. बघा बघू शकता तुम्ही. आता थोडंसं मी तुम्हाला काढून दाखवते. हातावरही गोळा करताना छान मळून घ्यायचा आहे, दोन्ही बाजून दोन्ही हाताने छान मळायचं आपल्या तळहाताच्या साहाय्याने. हे बघा बघू शकता अशा पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धती तुम्हाला जेवढा करायचा आहे मोदक तेवढी गोळी घ्यायची. पुन्हा हाताने छान असं हे मळून घ्यायचं आणि आता हातावर असं हे तुम्हाला करून दाखवते बघा अशा पद्धतीने. कितीही तुम्ही पातळ अशी पारी केली तरी अजिबात फाटत नाही अशा पद्धतीने केल्यामुळे. अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा तुम्ही तुमच्या कशी पद्धत असते तेही मला कमेंटमध्ये सांगा. पण ही जी पद्धत आहे खूप सोपी पद्धत आहे, जास्त वेळ आपल्याला वाट बघायची नाही, अगदी पटकन होणारी रेसिपी आहे. किंवा मोदकाचं जे खूप घाट असतो, उकड जास्त व्यवस्थित होते की नाही, मग मोदक चिरतात, मग अशा वेळेला ह्या अशी पद्धत ही जर तुम्ही पद्धत वापरली तुमचे मोदक अजिबात फाटणार नाहीत किंवा चिरणार नाहीत. अशा पद्धतीने हे मी पीठ करून घेतलं आणि सारणही करून घेतलेलं आहे. थोडंसं मी तांदळाचं पीठ घेतलं आहे, तर हे जे तांदळाचं पीठ थोडंसं बोटांना लावून घ्यायचं आणि आता हे हातावर छान गोळा मळून घ्यायचा आहे परत एकदा. हे बघा, अशा पद्धतीने असं जर मळून घ्यायचा, पटकन असं हे मळला जातो मऊसूत. तुम्ही हातानं जर असं करत असाल तर तुमच्या हातालाही मऊसूत असं हे पीठ लागतं. तर आता हे दोन्ही तीन बोटाच्या साहाय्याने हे मोदकाची पारी बनवून घ्यायची आहे. पारी बनवत असताना पीठ लावून घ्या, तेल मात्र लावू नका. पारी करताना तेल अजिबात लावायचं नाही, नाहीतर मग ज्यावेळेला मोदक आपण उकडायला ठेवतो तेव्हा उलतात असे हे त्याचे पाकळ्या उघडतात. त्यामुळे पीठ हाताला लावून तुम्ही तांदळाचं पीठ घ्या किंवा मग मैदा थोडासा घेतला तरीही चालेल. तर अशा पद्धतीने बघा, बघू शकता तुम्ही छान अशी पातळ पारी लाटून मी हातानेच करून घेतली. तुम्ही लाटूनही घेऊ शकता अशा पद्धतीने. हे बघा, मस्त अशी ही पारी तयार झाली. बघू शकता तुम्ही, अजिबात कुठेही चिरलेली नाही किंवा पातळ जाड कुठेही नाही. आता हे तीन बोटं घ्यायची अशी आणि ह्या तीन बोटाचे एक बोट असं वरती ठेवून अंगठा आणि मधलं बोट हे खाली ठेवायचं आणि मधलं बोट जे आहे ते वरती घ्यायचं आणि अशा पद्धतीने हे कळी तयार करायची. थोडीशी खालपर्यंत अशी दाबून घ्यायची. थोडीशी माझ्याकडून ही मोठी झाली. अगदी लहान लहान कळ्या, मी 11 कळ्याचा हे बनवते मोदक. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने ह्या मध्ये दाबत खालपर्यंत असं दाबून घ्यायचं, म्हणजे तुमची मस्त अशी ही कळी तयार होते, पाकळी तयार होते. तर बघू शकता हे अशा पद्धतीने मी करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने हे खालून थोडंसं खालपर्यंत जरा दाबून घ्यायचं, म्हणजे जी मोदक आहे तो खालपर्यंत असा कळीदार होतो. अशा पद्धतीने बघा, बघू शकता तुम्ही. आता हे 11 कळ्या करून घेतल्या मी. तुम्ही 7 कळ्याचाही करू शकता किंवा याच्यापेक्षा मोठी पारी जर केली तर 21 कळ्याचाही होतो, पण तो फार मोठा होतो. 11 कळ्याचा मोदक हा मध्यम आकाराचा छान होतो. अगदी सगळ्यांच्या घरात सगळ्यांना आवडेल, खाता येईल असाच होतो. बघा, बघू शकता तुम्ही 11 कळ्या तयार झाल्या याच्या. 7 कळ्याचा याच्यापेक्षा थोडासा लहान होतो आणि 21 कळ्याचा म्हणाल तर असा बराच मोठा होतो. तर शक्यतो 11 कळ्याचाच मोदक करावा, म्हणजे घरात सगळ्यांना खाता येतो. एकदा दिला, एकाला दिला की तो संपून जातो. आता याच्यात बसेल एवढं सारण भरायचं, एक चमचाभर सारण भरलं. आता हे जे पाकळ्या आहेत त्या आपण खालून अशा अलगद अशा हाताने दाबून वर आणायच्या, म्हणजे खालची जी पाकळीचा आकार आहे तोही मोडत नाही आणि वरून असं थोडंसं असं दाबून दाबून असं हे वरती घ्यायचं. थोडंसं मध्ये चिरलं असेल, थोडंसं हे बोटाने हे झालं असेल तर थोडंसं असं हे हाताने दाबून घ्या.
बघा मस्त असा हा मोदक तयार झाला. बघू शकता की नाही बघा, मस्त असं खालपर्यंत ह्या पाकळ्या आहेत. कुठे थोडंसं तुमच्या हाताने जास्त फाटलं गेलं असेल तर थोडंसं दाबून घ्यायचं. उकडताना अगदी व्यवस्थित हा मोदक तयार होतो. बघा बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने ह्या मोदक केल्यामुळे फाटतही नाही किंवा अगदी छान मस्त असं हे होतं. आता हे मी तुम्हाला साशात एक माझ्याकडे मोदकाचा प्लास्टिकचा साचा आहे, तर त्याच्यामध्ये मी करून दाखवते. हा बघू शकता तुम्ही, छान असा मस्त मोदकाचा तयार झाला. हाताने कळ्या केलेला मोदक तयार झाला. आता मी साच्यातही भरून दाखवते. बघा बघू शकता, खालपर्यंत हे सारण साच्यामध्ये पीठ भरायचं आणि वरून असं हे सारण भरून घ्यायचं आणि जो उघडा भाग आहे त्याच्यावर एक छोटंसं पिठाची छान पारी करायची आणि त्याच्यावर हे झाकून घ्यायचं अशा पद्धतीने. साच्याला आधी तेल लावा. माझ्याकडून तो व्हिडिओ दाखवणं तुम्हाला झालं नाही, स्किप झाला आहे. तर साच्याला आधी तेल लावून घेतलं आणि तेल किंवा तूप लावू शकता आणि मग नंतर आपण पीठ भरायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही मस्त असा हा मोदक तयार होतो. बघा बघू शकता, ह्याचा वरचा मोदकाचा जरासा भाग आहे थोडासा कमी करायचा हाताने, म्हणजे पीठ जास्त होत नाही. आणि हा साच्यातला आहे आणि हा जो आहे तो हातातला. आता एक चाळण घ्यायची आहे, मोदक पात्र आहे माझ्याकडे, चाळणच आहे. तर त्याच्यावर तुमच्याकडे केळीचं पान असेल तर केळीचं पान ठेवा किंवा मी इथे एक रुमाल, पांढरा शुभ्र असा रुमाल घेतला आहे, कापड घेतलं आहे आणि त्याच्यावर मी हे मोदक आता हे वाफवणार आहे. तर काय करायचं, हे जे रुमाल आहे थोडासा ओला करून घ्यायचा, ओला म्हणजे पूर्णपणे ओला करून घ्यायचा आणि घडी करून घ्यायची. थोडंसं आणखी पुन्हा त्याच्यावर पाणी शिंपडून घ्यायचं आणि आता हे मोदक वाफवायला आपल्याला ठेवायचे आहेत. तुमच्याकडे जे आंबे येतात आपल्याकडे त्यावेळेला जो ग्रास असतो तो ठेवला तुम्ही, अशा वेळेला वापरायला आला तो ठेवला असेल तर तोही वापरू शकता किंवा मग अशा प्रकारे कापडही ठेवू शकता किंवा तुम्ही केळीचं पान तुमच्याकडे असेल तर केळीचं पानही वापरू शकता. आत्ता माझ्याकडे बाजारात मिळालं नाही त्यामुळे मी कापडच अंतरते. सगळे हे थोडंसं जागा ठेवून घ्यायची आणि आता हे सगळे मोदक वाफवायला ठेवायचे आहेत. एकाच वेळेला हे 11 मोदक तयार होतात. आता एक वाटी तांदळाचं पीठ जर तुम्ही घेतलं तर एक वाटी सारण करून घ्यायचं. याच्यामध्ये बरोबर 11 मोदक तयार होतात. मध्यम आकाराचे, जास्त मोठे नाही किंवा जास्त लहानही नाही. तर हे 11 मोदक तुम्ही तयार करू शकता. एका वेळेला प्रसादाला तुम्ही करू शकता. एक कढई ठेवले, त्याच्यामध्ये पाणी ठेवले आणि एक रिंग ठेवले, कारण जी माझी चाळण आहे ती खाली टेकत होती म्हणून एक स्टीलची चाळण ठेवली त्याच्यावर. आणि आता याच्यावर मोदक उकडायला ठेवायचे आहेत. झाकण ठेवायचं आणि एक 8 ते 10 मिनिट आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. तसेही छान आपण उकड काढून घेतलेली आहे, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही, पण तरीसुद्धा एक 10 मिनिट याला आपण वाफ देऊन घेऊया. गॅस मध्यम ठेवायचा, जास्त मोठाही ठेवू नका किंवा एकदमही मंद ठेवू नका. मध्यम गॅसवर आपल्याला एक 8 ते 10 मिनिट झालेत बघा, बघू शकता तुम्ही मस्त असे हे मोदक तयार झाले. मी थोडेसे केसराच्या काड्या आणि केशरी इसेन्स मी थोडंसं वापरलं आहे, ते दाखवायला मी विसरले. तर बघू शकता मस्त आपलं, तुम्हाला मी उचलून दाखवते, फार गरम आहे. तर बघू शकता तुम्ही अजिबात खाली चिटकत नाहीत, पटकन होतात. तुम्ही चाळणीला जर तूप तेल